अकोला जिल्ह्यातील अकोट शहरामध्ये खेळ रंगला पैठणीचा या कार्यक्रमामध्ये मोठ्या उत्साहात सुमारे पाच हजार महिलांनी सहभाग घेतला. प्रहार आणि लोकजागर मंचाच्या वतीने आयोजित या हळदी कुंकू सोहळ्यामध्ये महिलांनी चांगलाच आनंद लुटला. अकोटमध्ये खेळ पैठणीचा, महिलांच्या अस्मितेचा तसेच लकी ड्रॉ स्पर्धा आणि संक्रांत हळदी कुंकू समारंभ रंगला. महिला मुक्तपणे उखाणे सांगताना, नाचताना, गाताना इथे दिसल्या. याचं कारण म्हणजे इथलं महिलामय वातावरण त्यांना मुक्तपणे त्यांच्या कलागुणांना वाव देत होतं.
भगिनींना आनंदाचा थोडा क्षण मिळावा म्हणून या भागातल्या ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी हळदी कुंकवाचा कार्यक्रम दरवर्षी ठेवत असतो. याच्यातून क्षणभर आनंद मिळावा. आणि दुसरा एक प्रयत्न असा आहे की लोकजागर महिला मंच जे आहे आमचं, त्याच्या माध्यमातून लोकजागर महिला गृह उद्योग आहे. जसं कोकणातले सगळे ठिकाणी पदार्थ मिळतात कोकण बाजारमध्ये, तसं विदर्भातले पदार्थ या महिलांच्या म-, म-, महिला उद्योगाच्या माध्यमातून या पूर्ण महाराष्ट्रात जावे हा एक आमचा विद-, उद्देश आहे. आणि याच्यापुढे विदर्भ बाजार नावाचं एक प्रतिष्ठान आम्ही या माध्यमातून उभं करणार आहोत.